नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. व्हॅलेंटाईन स्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा उत्तम आविष्कार. व्हॅलेंटाईन सर्कल इंग्लिश मीडियम स्कूलचे वार्षिक स्नेहसंमेलन हुतात्मा स्मृती मंदिर इथं पार पडले. वैद्य अमर बंडी प्रमुख पाहुणे होते. अध्यक्ष उमाकांत मेंढापुरे, उपाध्यक्ष यमुना दिड्डी, संतोष गड्डम, नागेश शेंडगे, मुख्याध्यापिका कल्याणी GH, Meena Dudhnikar, Sunita Mandrupkar, Nagmani Pegda, Supriya Bomma, Santosh Patil व इतर सर्व शिक्षक वृंद, पालकवर्ग उपस्थित होते. कल्याणी या प्रस्तावना केल्या. मेहजबीन शेख यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. स्नेहसंमेलनाच्या औचित्यानं गतवर्षीच्या श्रेया लाकडे, तेजस्विनी दुर्गम यांची नावं शैक्षणिक वर्ष 2025 ते 26 या वर्षातील आदर्श विद्यार्थी, आदर्श विद्यार्थिनी म्हणून घोषित करण्यात आली. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते आदर्श वर्ग निवडून विद्यार्थ्यांचा पालकांसोबत सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास विद्यार्थ्यांनी गणेश वंदना, generation gap, circus, Telugu remix, Bharatanatyam, Kathak, Shivtandav, Mahabharat, Chhava, Marathi Tadka, Pushpa, KGF, Gujarati, Bollywood remix, mashup of Aishwarya Rai, Amitabh व धर्मेंद्र यांच्या मैत्रीला उजाळा देणारे अनेक नृत्य सादर केले. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या मनोगतातून व्हॅलेंटाईन शाळा ही राष्ट्र निर्माण करणारी केंद्र आहे असे गौरव उद्गार काढले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रेखा बाबा नगरे, भाग्यश्री गिडवीर, तेजश्री पगडीमल, नीता लोहारे यांनी केले, तर मधुस्मिता अच्युत गटला यांनी आभार मानले.